नमस्कार मित्रांनो, little Angel piyu च्या ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आम्ही आज चाललो आहे गावाला. पियूच्या पण सुट्ट्या घेतल्या 2 दिवस एक्स्ट्रा. तर लवकरच कळेल तुम्हाला आम्ही कुठल्या गावाला चाललोय आणि का चाललोय.
पूर्ण सुट्ट्या घेतला.
तर आमची पॅकिंग झाली आहे, एक बॅग, 2 बॅग आणि 3 बॅग, अशा 3 बॅगा झाल्या आहेत आमच्या तिघांच्या. हो ना पियू? पियू पण ते
एक तुम्ही दोन दोन बॅग पकड, मग मी ही पकडेल.
ओके, तू एक पकड, मी एक पकड, ठीक आहे. तर चला भेटूया.
मला नाही पकडत आहे. ओय, हे नाही पकडता येईल मला.
ठीक आहे, तू नको पकडू. चला तर बाय करा, बाय, भेटूया, बाय.
बाय.
चला फायनली आम्ही निघालोय, आमची वेळ झाली आता ट्रेनची. तर पियू पण रेडी झाली, आता आम्ही निघालो आहे बॅगा घेऊन. पियू निघायचं निघायचं.
हा.
तर चला आम्ही आता निघालो, आमची ट्रेनची वेळ झाली. चला बाय. इथं बघ, इथं बघ, इथं बघ, कुठे आहे? कुठं बघ, हे बघा. पियू तर खुश झाली राहायला. आहे पियू, फिरायचंय ना, शाळा वगैरे काय नाही, अभ्यास नाही आहे ना, नाही खुश झालीस तू. हो. फायनल आम्ही स्टेशनला पोहोचून आमची ट्रेन जस्ट आली बघा प्लॅटफॉर्मला.
हे बघा, तिकडे बघा, मागे बघा ना.
कुठं बघू, दिसते?
हे बघा,
अरे वा, आली ट्रेन वाटतं आपण.
आपल्याला दिसतंय
चला तर इथून ठाणा डायरेक्ट
ठाणा मुंबई.
मुंबई. फायनली आम्ही आता ठाण्याला पोहोचलेलो आहे. पियू बघा मोबाईल बघते. पियू पियू कुठं पोहोचलो आपण? सांग ना. ठाण्याला, ठाण्याला. तर आमच्या ट्रेनला वेळ आहे अजून, 12:30ची ट्रेन आहे. पियू बघा तेवढा टाईम मोबाईलच बघतो. पियू ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, कसं हॅलो कर
मोबाईल.
अच्छा मोबाईल. ठीक आहे पियू, नंतर हॅलो करणार आहे. तर फायनली आमचे एक्सप्रेस आलेले आहे, पुरी एक्सप्रेस, 12:40, ठाणा. तर फायनली आम्ही आता मनमाडला पोहोचलेलो आहे. पियू बघा अजून झोपेतच आहे बघा.
ट्रेन थांबली. <laughs> तर आता इथून आम्हाला बस पकडायची गावाला जायला. बघा ट्रेन पण थांबली आहे. झोप तर झाली नाही, 20च मिनटं झोपलोय फक्त. पिऊला बघा किती झोप आली. तर आमच्याजवळ बॅग आहे, आता बॅगा कशा पकडणार? पिऊ अंगावर झोपते बघा. चला तर भेटूया बस स्टॉपला आता. बघा बॅगा, थंडी खूप आहे इकडं. पिऊ बघा चादर पकडून चालते. पिऊ बघू. हे बघा, हे बघा पिऊ इथं बघ, पिऊ पिऊ पिऊ, हे बघा पिऊ पिऊ, हे इथं बघ ना, हे बघा. हा हा ट्रेन चालली बघा. खूप थंडी इकडे, एकदम मस्त वाटतं, फ्रेश. हे बघा थंडी. मनमाड स्टेशन बाहेर चाय पिताना पिऊ. थंडी वाजते बघू. खूप थंडी इकडे. मस्त क्लायमेट झालंय सकाळी, फ्रेश वातावरण. हे आहे मागे मनमाड स्टेशन. तुला थंडी वाजते बघू. तर आम्ही थांबलो चाय प्यायला. असं मस्त अद्रकची चाय भेटते. टी पॉईंट स्टेशनच्या समोरच आहे एक्झॅक्ट, रात्रभर चालू असते. येऊ चाय पिते का? टोस्ट खाते टोस्ट? मग काय पाहिजे तुला? झोप आली? झोप आली? बघू इकडे बघू. <laughs> आंबा आंबा बघितला पिऊ. इथे बघा मागे गाई बसलेत.